नमस्कार, मी दिगंबर शंकर खपाटे, राहणार बनाळी, तालुका धर्माबाद. अग्रवनचा जो दोन हजार चोवीसला युवा शेतकरी पुरस्कार सन्मान प्राप्त. मी जेव्हा पारंपरिक शेती करत गेलो तेव्हा मालाला म्हणावा तेवढा भाव मिळ मिळत नव्हता. जेव्हापासून मी शेती केलो, Krishi Vigyan Kendra Sagroli यांच्याशी संलग्न झालो काही दिवसापूर्वी म्हणा किंवा काही वर्षापूर्वी, जेव्हापासून संलग्न झालो तेव्हा थोडं मला काय प्रक्रिया उद्योगाकडे वळावे असे येथील अ, रेवणवार मॅडम यांचा स्टॉप प्रक्रिया उद्योगात गायडन्स केलं आहे. त्यानंतर आम्ही अ, दालमिल या उद्योगात वळले. दालमिल, प्रक्रिया उद्योग आणि सीड क्लिनिंग अँड ग्रेडिंग, न पिठाची गिरणी, शेवई मशीन या विविध अ, मालावर प्रो प्रोसेस करून मालाची व्हॅल्यू ॲडेड व्हॅल्यू ॲडेड करून त्याचा उत्पन्न सोर्स वाढून आम्ही करतो आहोत. आता तरी आम्हाला चांगलं वाटलं आहे. या स कृषी विज्ञान केंद्रामध्ये दरवर्षी येतो आहे आणि स्टॉप स्टॉल लावतो आणि समाधान विक्री होते. धन्यवाद. दरवर्षी आता स्टॉल भेटा मिळावा आणि शेतकऱ्यांना जेणेकरून या प्रक्रिया उद्योगात वळावे, जेणेकरून युवा बेरोजगार न राहता अ, रोजगार मिळेल, गावातला पैसा गावात असेल तर ही वेळोवेळी साथ देते.